नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण या विषयावरील विभक्ती प्रत्यय या प्रकरणावर एकशे वीस प्रश्नांचे व्हिडिओ आपणास सादर करत आहे. तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती मराठी व्याकरण विभक्ती प्रत्यय. विद्यार्थ्यांनी यातील विद्यार्थ्या हे सामान्य रूप आहे, तर धोबी या शब्दाचे सामान्य रूप कोणते? धोब्या. ने, ए, शी हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे आहेत ते ओळखा. तृतीया. रमाबाईस या शब्दाची विभक्ती ओळखा. चतुर्थी. अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखा. पावसात भिजू नका. सप्तमी. योग्य जोडी ओळखा. उत्तर ऑप्शन डी पंचमी, ऊन हून. खालीलपैकी कोणता शब्द हा प्रत्यय घटित शब्द आहे? लढाई. तू अधिक कडे या शब्दाला षष्टीचा प्रत्यय लागल्यावर त्याचे रूप कसे होईल? तुझ्याकडे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे ते ओळखा. मुलांनो शिस्तीत चाला. संबोधन. खालीलपैकी कोणत्या विभक्तीला दोन्ही वचनात प्रत्यय नाहीत? प्रथमा. खालीलपैकी विशेषणाचे सामान्य रूप दर्शविणारा पर्याय निवडा. चांगला. पुस्तके या शब्दाची विभक्ती ओळखा. प्रथमा. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन्ही वचनातील प्रत्यय सारखेच असतात? सप्तमी. खालीलपैकी विभक्ती प्रत्ययाची अयोग्य जोडी कोणती? विभक्ती प्रत्यय. उत्तर ऑप्शन सी तृतीया त इ आ. आई चाकूने भाजी चिरते. अधोरेखित शब्दाचे विभक्ती ओळखा. तृतीया. पुढीलपैकी कोणत्या विभक्तीस प्रत्यय नाही? प्रथमा.
अयोग्य जोडी निवडा. पंचमी अधिकरण. अधोरेखित शब्दाची विभक्ती सांगा. आमची युवा शक्ती दारूत नष्ट झाली. सप्तमी. पाऊस या शब्दाचे सामान्य रूप कोणते? पावसा. चुकीचा पर्याय निवडा. दिल्लीहून मुख्यमंत्र्याचे विमान आले. चतुर्थी. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. कविताची बहीण हुशार आहे. षष्ठी. विराटने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. तृतीया. षष्ठी विभक्तीचा कारकार्थ काय असतो? संबंध. खालील दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. अतुल तिकडे जा. संबोध. पुढील वाक्यातील अधोरेखित केलेले नाम कोणत्या विभक्तीत आहे ते लिहा. मुलांनी आज्ञा पाळावी. तृतीया. खालीलपैकी कोणत्या शब्दाला षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागला आहे? देवाचा. मराठीत कोणती विभक्ती प्रत्ययविरहित आहे? प्रथमा. तो गावाचा राजा आहे. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. षष्ठी. पुढील चार विधानांपैकी एका विधानातील मूळची विशेषणे सामान्य नामासारखी वापरली आहेत ते विधान ओळखा. सुंदर जग नकाशातच दिसते. सप्तमी विभक्तीचा कारकार्थ खालीलपैकी कोणता आहे? अधिकरण. मी तिला पुस्तक दिले हे कोणते कारक आहे? संप्रदान. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. हे माझे पुस्तक आहे. षष्ठी. तुझ्या घरी कोण कोण आहे? अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. सप्तमी. वाक्यातील शब्दांचा संबंध दाखवण्यासाठी नाम सर्वनामात जो बदल होतो त्यास टिंबटिंब म्हणतात. विभक्ती.
आईने मुलीला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? द्वितीया. विभक्ती ओळखा. विद्यार्थ्यांना. चतुर्थी. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या पंक्तीतील कारकार्थ ओळखा. अधिकरण. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना टिंबटिंब म्हणतात. विभक्ती. शहरात खूप लोक राहतात या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे विभक्ती प्रकार ओळखा. सप्तमी. कुंकू शब्दाच्या सामान्य रूपाचा योग्य पर्याय निवडा. कुंकवा. ऐकणे या क्रियापदापासून कर्तृवाचक विशेषण घडवण्यासाठी कोणता प्रत्यय जोडावा लागेल? णारा. विभक्ती ओळखा. मी हसतो. प्रथमा. घोड्याने राजास पाडले. तृतीया. देवांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? संबोधन. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांच्या विभक्तीचा प्रकार ओळखा. विद्यार्थ्यांनो, हा पेपर दोन तासात सोडवा. संबोधन. शिक्षकांनी सुरेशला वर्गात शाबासकी दिली या वाक्यातील अधोरेखित शब्दातील सामान्य रूप ओळखा. शिक्षका. आईच्या कडेवर बाळ होते या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. षष्ठी. त्या प्रचंड वादळात अनेक वृक्ष उन्मळून पडले. अधिकरण. चा, ची, चे या प्रत्ययाची विभक्ती ओळखा. षष्ठी. मी देवाला नवस केला या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. द्वितीया.
विभक्ती ओळखा. देशासाठी महात्माजींनी प्राणार्पण केले. चतुर्थी. दोनशे रुपयांना ही छत्री आहे. विभक्ती ओळखा. चतुर्थी. तुजशी या शब्दाची विभक्ती ओळखा. तृतीया. राजा या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. राजा. स ला ते, स ला ना ते हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? चतुर्थी. शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ ओळखा. अधिकरण. विभक्ती ओळखा. महाराणीचा. षष्ठी. वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचे क्रियापदाशी जे संबंध असतात त्यांना काय म्हणतात? कारका. पुढील वाक्यातील नामे किंवा सर्वनामे कोणत्या विभक्तीत आहेत ते लिहा. ही वस्तू मी इंग्लंडहून आणली. पंचमी विभक्ती. झाडाला सुंदर फूल आले आहे या वाक्यातील सामान्य रूप ओळखा. झाडाला. कोणत्या प्रयोगात कर्ता नेहमी प्रथमा विभक्तीत असतो? कर्तरी प्रयोग. मी भंडाऱ्याहून आजच आलो आहे या वाक्यातील विभक्ती ओळखा. पंचमी. तू या सर्वनामांचे चतुर्थी विभक्तीतील एकवचनी रूप कोणते आहे? तुजला. विभक्तीच्या अर्थाने काही शब्दयोगी अव्यय लागतात त्या रूपास टिंबटिंब म्हणतात. विभक्ती प्रतिरूपक अव्यय. विभक्ती ओळखा. आजच मी नागपूरहून आलो. पंचमी. चतुर्थी विभक्तातील प्रत्ययांची कार्ये करणाऱ्या अव्ययांचा गट खाली दिलेल्या गटातून निवडा. उत्तर ऑप्शन सी प्रत, प्रति, करिता, साठी. कोणत्या विभक्तीचे प्रत्यय लिंगानुसार बदलतात? षष्ठी.
रक्ताने या शब्दांच्या विभक्ती ओळखा. तृतीया. वीट या शब्दाचे सामान्य रूप कोणते? ए विटेचा, बी विटांचा. उत्तर ऑप्शन सी अ व ब दोन्ही बरोबर. तृतीया विभक्तीचा कारकार्थ सांगा. करण. देवाने या शब्दातील प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? तृतीया. सुकन्या जुईपेक्षा उंच आहे या वाक्यातील विभक्ती प्रत्यय ओळखा. पंचमी. विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी शब्दाच्या मूळ रूपात होणाऱ्या बदलाला काय म्हणतात? सामान्य रूप. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखवले जातात त्या विकारांना काय म्हणतात? विभक्ती. पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे सामान्य रूप तेच राहते? किलो. खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे दोन्ही वचनातील प्रत्यय सारखेच आहेत? सप्तमी. बेडकाने तलावात उडी मारली. बेडका. गोविंदा इंग्रजीत कच्चा आहे. अधोरेखित शब्दाचा कारकार्थ शोधा. सप्तमी अधिकरण. विसंगत घटक ओळखा. एकर. मी रात्री घरी येईन. अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा अर्थ ओळखा. अधिकरण. सप्तमी विभक्तीचा खालीलपैकी कोणता एकवचनी विभक्ती प्रत्यय आहे? त. त इ आ हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? सप्तमी. शेतकऱ्याने कोयत्याने लांडगा मारला. विभक्ती ओळखा. तृतीया. शिकाऱ्याने वाघास मारले या वाक्यातील वाघास या शब्दातील विभक्ती कोणती? द्वितीया.
खेळ या शब्दाचे सामान्य रूप ओळखा. खेळा. उषाने सुवर्णपदक पटकावले. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. प्रथमा. विभक्तीचे मुख्य कारकार्थ किती? सहा. तो या सर्वनामाला ला हा विभक्ती प्रत्यय लावून टिंबटिंब शब्द तयार होतो. त्याला. औरंगाबादला या शब्दातील विभक्ती ओळखा. द्वितीया. काळाचे टिंबटिंब व अर्थाचे टिंबटिंब आख्यात प्रत्यय आहेत. उत्तर ऑप्शन बी काळाचे चार व अर्थाचे तीन आख्यात प्रत्यय आहेत. पिंजारी या शब्दात पुढीलपैकी कोणता प्रत्यय आहे? आरी हा कर्तृवाचक प्रत्यय आहे. पुढीलपैकी संबोधन या विभक्तीचे प्रत्यय ओळखा. नो. पुढील वाक्यात असणाऱ्या विभक्ती प्रत्यययुक्त शब्दांची संख्या सांगा. रामू घाईने घरातून बाहेर आला. दोन. वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाची व्याकरणविषयक संपूर्ण माहिती सांगता येणे याला काय म्हणतात? पदपरिस्फोट. तळ्यात कमळे फुलली होती. अधोरेखित शब्दाचा कारकार्थ ओळखा. अधिकरण. अधोरेखित शब्दांची विभक्ती ओळखा. महाराजांचा थाटच वेगळा. षष्ठी. शब्दाची विभक्ती ओळखा. रामाचा. षष्ठी. भाऊ या शब्दाचे सामान्य रूप करा. भावा. पुस्तकांना या शब्दाचे खालीलपैकी सामान्य रूप कोणते? पुस्तका. सुंदर स्त्रीचे रूप तेजस्वी डोळ्यामुळे अधिकच खुलते. हे कोणत्या शब्दाचे सामान्य रूप झाले आहे? डोळ्यांमुळे. चुकीचा पर्याय निवडा. उत्तर ऑप्शन ए तृतीया त्या. शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. अधोरेखित शब्दाचा विभक्ती प्रत्यय ओळखा.
चतुर्थी अनेकवचन. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी हे कशाचे प्रकार आहेत? विभक्ती. चाकूने पेरू कापला या वाक्यातील विभक्ती ओळखा. तृतीया. विभक्तीचे किती प्रकार आहेत? आठ. मला परीक्षेची भीती वाटते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. षष्ठी. मी सर्वांना सांगितले अधोरेखित शब्दाची विभक्ती कोणती? चतुर्थी. तुळस रोज पाणी घालावे कंसातील शब्दाचे सामान्य रूप करून कोणता चतुर्थी विभक्ती एकवचन प्रत्यय वापरावा? तुळशीला. खालील स्त्रीलिंगी नामाचे सामान्य रूप ओळखा. भक्ती. भक्ती. आई चाकूने भाजी कापते या वाक्यात कोणता शब्द करण विभक्ती दर्शवतो? चाकूने. सचिन टिंबटिंब क्रिकेटचा संघ तयार केला. विभक्ती प्रत्यय निवडा. ने. ऊन हून हे कुठल्या विभक्तीचे रूप आहेत? पंचमी. मांजराने उंदरास पकडले. मांजर या नामास लागलेला ने हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे ते ओळखा. तृतीया. वाऱ्याहून चंचल मन असते. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. पंचमी. राजूने पुस्तक कोठे ठेवले या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दाची विभक्ती कोणती? तृतीया. वडिलांनी माझ्यासाठी नवीन वही आणली. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. चतुर्थी. देशासाठी भगतसिंग यांनी प्राणार्पण केले या वाक्यातील विभक्ती ओळखा. चतुर्थी. पुण्याहून या शब्दातील विभक्ती कोणती? पंचमी. त्या प्रचंड वादळात अनेक वृक्ष उन्मळून पडलं. अधिकरण.
अर्थात सत्तेपुढे त्यांचा नाईलाज होतो. या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. षष्ठी. बाळांनो या शब्दात असणारी विभक्ती कोणती? संबोधन. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.